वैशाली, प्रतिभा, सीता या ज्या बोललेल्या नाहीत, म्हणजे त्यांच्या मनामध्ये खूप आहे मॅडमबद्दल, पण त्या शब्दांमध्ये व्यक्त करू शकत नाही. त्या मी म्हणजे असं वाटतं मी व्यक्त करते त्या, आणि माझ्या पण भावना त्याच्यामध्ये. तर मी मॅडमबद्दल तर सगळेच खूप छान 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 बोलतायत. तर मी आज मॅडमना एक दोन तीन उपमा देणार आहे. ती म्हणजे एक पहिले म्हणजे मॅडम आपल्या परिसासारखे आहेत. परीस कसा असतो, लोखंडाला जरा टच केलं की त्याचं सोनं होतं, तसं आपल्या सगळ्या लोखंडी काय म्हणतात मैत्रिणींना मॅडमनी टच केलं आणि त्यांना सगळ्यांना सोनं केलं. कारण खरंच आहे, मॅडममध्ये तेवढी पॉवर आहे. मॅडम ज्यांना ज्यांना जवळ घेतात त्यांना एकदम छानपैकी घडवतात. म्हणजे मी त्याचं एक छान उदाहरण आहे. मला असं वाटतं मॅडमनी छान घडवलंय मला. दुसरं म्हणजे मॅडमना मी कामधेनू म्हणेन. कामधेनूकडे कसं आपण काही इच्छा व्यक्त केली तर ती कामधेनू पूर्ण करते. तसं आपल्याकडे आपण मॅडमकडे गेलो की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात मैत्रिणीच्या. जसं की आपल्याला मंगळागौर पाहिजे, खेळावीशी वाटते ती, नऊवारी साड्या नेसाव्या असं वाटतात त्या, परत आपले जीन्स बीन्स असं मॉड एकदम पिकनिक ट्रिप सगळं असं छान छान योगा, भजन आणि सगळी मज्जा मज्जा आपण मॅडमकडे करतो. आणि इथे कसं आपण सगळ्या महिला असतो नुसत्या, त्याच्यामुळे आपण असं धुमाकूळ घालतो आणि मॅडम पण त्याच्यामध्ये आपल्या सहभागी होतात. आपण परवाच बसमध्ये बघितलं, मॅडमचं असं वर बसून बसून अजून वर काय असतं, अजून वर काय असतं, मॅडम त्याच्यावर बसल्या. म्हणजे लहान सगळे असे लहान पण होतात मॅडम आणि कधी कधी एकदम मोठ्या होऊन ओरडतात पण, पण एकदम सगळ्यांमध्ये मिक्स होतात. तसंच मॅडम एक मी म्हणेल वटवृक्षासारखे आहेत. वटवृक्षाची मुळं कशी खोलवर गेलेली असतात आणि त्याचा आध्यात्मिक, परत त्याचं जे मेडिकल हे आहे तसंच मॅडमचं आहे. म्हणजे आध्यात्मिक प्रगती म्हणजे आपल्याला भजन वगैरे शिकवून, तसंच शारीरिक आपल्याला जी आपली हे वाढ आहे ती म्हणजे कशी की आपल्याला योगा घेतात मॅडम, आपल्याकडनं छान छान खेळ घेतात, क्रिकेट घेतात, हे सगळं घेऊन आपल्याला आपलं जे मानसिक हे आहे ते एकदम बळकट करतात एकदम मॅडम. त्यामुळे मॅडम अशा अजून भरपूर उपमा आहे, पण तुम्ही म्हणाल काय ही उपमांचं हे घेऊन आलेली आहे, <laughs> म्हणून मी आता या तीनच उपमा देते आणि मॅडमना खूप खूप धन्यवाद करते. मॅडम, तुमच्यामुळे आमचं जीवन खूप सुखी, आनंदी आणि खूप उत्साही भरपूर आहे.
आणि जे आपण फॅमिली सोबत एन्जॉय करू शकत नाही ते मॅडम सोबत होतं.
ते सगळं आम्ही इकडे करतो आणि खूप खूप छान वाटतं मॅडम. खूप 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 धन्यवाद आणि लव्ह you madam. जादू की झप्पी आणि एक पप्पी. वैशाली, टुक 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 टुक.